निघेल असं वाटतंय का तुम्हाला? वारंवार चर्चांच्या फेऱ्या सुरू आहेत, सुरू आहेत चर्चा.
नाही, आता निघल नाही निघल ते आशेत राहण्यापेक्षा आम्हीच तयारीला लागलो आता. अशा किती दिवसाने काय असतं, शेवटी समाजाच्या लेकराचं जर वाटोळं व्हायला लागलं ना, आपण किती दिवस वेळ द्यायचा, किती दिवस प्रामाणिकपणा दाखवायचा, किती दिवस संयम आणि किती दिवस हे करायचे. कारण आपण थोडा वेळ नाही दिला त्यांना. या मायबाप गोरगरिबांच्या मराठ्यांच्या लेकरासाठी आम्ही सात महिने वेळ दिला. शेवटी आता आमच्याही नरड्याला आले की तुम्ही जाणून बुजूनच फसवणूक करताय आमची, असं आम्हाला वाटायला लागलं की उद्या देतो, परवा देतो, तेरवा देतो, करून करून तुम्हाला साधा एक शब्द घालायचा जो कायद्यात बसतोय तो सुद्धा शब्द घालायला नाही तयार म्हणल्यानंतर, ते पण नोंदी मिळालेल्या असून जर हे हाल असतील तर ज्यांना नसेल त्यांचे किती हाल असतील, याच्यावरून लक्षात यायला लागलं आम्हाला. त्याच्यामुळं पोरांचे उद्याच्याला ॲडमिशन आहेत, पुढं नऊ भरत्या आता, अशा काही अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये पोरांचं वाटोळं व्हायला लागलं हे आज उद्या आज उद्या करण्यात. त्यामुळं नाही, आता आम्ही दम खात नाहीत, कारण समाजाचं प्रगती आमच्यासाठी महत्त्वाची, समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजेत हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता आम्ही ठामच ठरवलं की आता वीसला मुंबईकडे निघायचं म्हणजे निघायचं.
सरकार नेहमी सांगते की अ, जरांगे पाटलांना मुंबईला येण्याची आवश्यकता पडणार नाहीये. आता केवळ अ, पाच सहा दिवस म्हणावं किंवा मग सात आठ दिवस म्हणावं उरलेले आहेत तुमच्या आंदोलनाला. इतक्या कमी दिवसामध्ये सर असं वाटते की सरकार आता अ, आरक्षण देऊन टाकेल?
काय ते म्हणतायत की मुंबईला येण्याची वेळ पडणार नाही, पण आम्हाला वाटतं मुंबईला जायची वेळ येणार आहे. त्यामुळे आम्ही मराठी कामाला लागलेलो आहेत. आम्ही रातपाठी एक करतोय. आम्ही सुद्धा मराठा समाजाच्या दारादारी जाऊन आम्ही सांगतोय की जागे व्हा आणि मराठा जागा आहे आणि मराठा मुंबईकडे निघणार आहे. जे मराठी मुंबईला जाणार आहेत आणि ज्या माता माऊल्या गावाकडे राहणार आहेत त्या वाटा लावायला सुद्धा आम्हाला लाखाच्या संख्येने मराठवाड्यातले येणार आहेत, लाखाच्या संख्येने. जे माणसं येणार नाहीये ते पण वाटा लावण्यासाठी येणार आहेत, म्हणजे ते आमच्यातच आहे. कारण इकड पाठीमागची सुद्धा आंदोलनाची भूमिका काही जणांना पार पाडायची, काही ना मुंबईची पाडायची. त्यामुळे जे जाणार आहेत मुंबईकडे ते तर जाणारच आहेत, पण जे जाणार नाही आहेत ते सुद्धा वाटा लावायला आम्हाला एक दहा पंधरा किलोमीटर पर्यंत येणार आहे. आंतरवाली ते गेवराईपर्यंत हे वाटा लावायला येणार आहेत एक दहा पंधरा किलोमीटर.
तुम्ही बीडची सभा झाल्यानंतर उद्या ओबीसीची सभा होत आहे.
नाही, त्याच्याबद्दल मला काहीच वाटत नाही, कधीच, आजच नाही कधीच वाटलं नाही. वाटण्याचं काय, कारण लोकशाहीचा अधिकार जो तो घेऊ शकतो.
पण जिथे जिथे तुम्ही सभा घेताय तिथे तिथे तशा सभा होतात, त्यामुळे कुठेतरी डिवचण्याचा हा प्रयत्न आहे किंवा काउंटर अटॅक असं म्हणता येईल का?
नाही नाही, उलट ते आमच्यासाठी चांगलं आहे, आमचा समाज आणखीन एक होतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.